ते सहा महिने. भाग दोन. पाहुणे बाहेर अंगणात बसले होते. तिने हळूच बाहेर डोकावून पाहिलं. एक दोन बायका होत्या. पंधरावीस माणसे घेर धरून बसले होते. तिचे काका, मामा तसेच गावातील काही वरिष्ठ मंडळीपण होती. एवढ्या सगळ्या लोकांना पाहून तिला धडकीच भरली. ए ताई, मी नाही येणार बाहेर. किती लोक जमलेत. नाही बाबा, मी नाही येत. मीरा म्हणाली. काय येड्यासारखं करतीस गं? काही होत नाही. खाली मान घालून चल. मीपण येते तुझ्या मागून. अनु म्हणाली. अगं पण काय, कशाला? मला नाही करायचं लग्न. तिच्या डोळ्यातून पाणी आलं. नाही म्हणलं तरी तिला माहिती होतं, बाबांनी ठरवलं तर ते कोणाचं नाही ऐकणार. आईलापण बोलून उपयोग नाही. ती तर सारखं हेच म्हणायची, आलं एखादं चांगलं स्थळ तर उरकून टाकायचं. त्या लहान पोरीच्या कोवळ्या मनावर दडपणच आलं होतं. अनिता तिला हाताला धरून स्वयंपाकघरात घेऊन आली. आईने तिच्या खांद्यावरचा पदर डोक्यावर घेऊन दिला आणि हातात पाण्याचा तांब्या भरून दिला. आणि ती वैतागून पुटपुटला आता याचं काय करू? एवढ्या जास्त लोकांना एक तांब्या पाणी पुरल का? पण काकींना ऐकलंच. प्यायला नाही द्यायचं ते पाणी. तिथं गेल्यावर समोर बसलेल्या पाहुण्यांच्या हातात दि. रीत असते ती. तेवढ्यात काका आत आले आणि तिला घेऊन बाहेर गेले. तिने डोक्यावर पदर घेतला होता. साडी जरा पायाच्या खाली नेसण्यात आली होती. हातात तांब्या दिला. तिला नीट चालता येत नव्हतं. आपण तोंडावर पडतो की काय असंच तिला वाटत होतं.
आणि मनात धाकधूक सुरूच होती. भीतीने अंग कापत होतं. ती तशीच हळूहळू चालत खाली बघत आली आणि सगळ्या नातेवाईकांच्या मध्ये जाऊन बसली. तिच्यासमोर एक वयस्कर व्यक्ती बसलेला होता. त्याने तिच्या हातातला तांब्या घेतला आणि खाली ठेवला. पंचपाळ घेऊन त्यातील कुंकू आणि हळद आधी तांब्याला लावली नंतर तिला. आणि मग तिला प्रश्न विचारला. तुझं नाव काय? समोरचा व्यक्ती. मी मीरा विठ्ठल जगताप. मीरा म्हणाली. शिक्षण किती झालं तुझं? तो व्यक्ती. आठवी झाली. पुढच्या वर्षी नववीत जाईन. तिने उत्साहात उत्तर दिलं. मला शाळा शिकायची पुढं, पण. आणि तिने लगेच उत्साहात पुढे बोलायला गेली तीच तिची नजर काकावर गेली जे की तिच्याकडे डोळे वटारून बघत होते. आणि तिने लगेच मान खाली घातली. बरं बरं, काही हरकत नाही. शिक शिक पुढं. पुढं बी शिक. त्या व्यक्तीचं हे वाक्य ऐकून मनातच खुश झाली. बिचारीने समज करून घेतला, आपल्याला हे शिकू देतील. आणि तिने हश केलं. आता तिला बाकी कशाचं देणं घेणं नव्हतं. आता त्यांनी तिला सगळ्यांच्या पाया पडायला लावलं. तशी ती उठून सगळ्यांच्या पाया पडली. सगळे तिला पाया पडल्यावर हातात पैसे देत होते शकून म्हणून. आणि ती या पैशाचं आता काय करायचं याचा विचार करत होती. ती तिथून आत गेली आणि स्वयंपाकघरात जाऊन बसत आईला म्हणाली. आई, हे बघ किती सगळे पैसे जमा झालेत. किती मज्जा ना? आईने तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्यांचे डोळे पाणावले.
आपलं लेकरू आता लग्न करून जाणार म्हणून त्या माऊलीच्या वाईट वाटत होतं. पण या नरकातून तिची सुटका होईल म्हणून मन समाधानी पण होतं. तसं तर त्या आईला जाणीव होते आपली पोरगी लहान आहे. पण काय होतंय पूर्वी काळापासूनच लहान वयात लग्न होत आलेत आणि तिला जर तिच्या घरी गेल्यावर सुख भेटत असेल तर कशाला मागं सरायचं. बाहेर काहीतरी बोलणं झालं आणि थोड्या वेळातच सुपारी फोडली गेली. तिला कोणी विचारायची तसदही पण नाही घेतली. ती मात्र आपल्याच नादात इकडे जेवण करत बसली. कारण बऱ्याच दिवसांनी घरात पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. पाहुण्यांचे जेवण वगैरे आटोपल्यावर सगळ्यांनी चर्चा करून आठ दिवसातच मुहूर्त काढला. तिला परत बाहेर बोलावून तिची त्या आलेल्या बायकांनी ओटी भरली आणि तिला साडी दिली. सोन्याचं कानातलं आणि पैंजणही दिले. ते सगळं बघून तर ती अजूनच खूप खुश झाली. तिला लई दिवसांपासून पैंजण घ्यायचे होते पण पैशामुळे आई तिला घेऊन देत नव्हती. आणि मी मनातच अरे वा, लग्न जमल्यावर एवढं सगळं छान छान भेटतंय आणि माझी शाळा? शाळा पण बंद नाही होणार. नंतर सगळे पाहुणे निघून गेल्यावर मीराने सामान आईजवळ दिलं. आणि ती डब्बा घेऊन रानात गेली. तिच्या आईने ते सगळं आपल्या जावेकडे ठेवायला दिलं. शीला, मंदा, आठ दिवस आहेत फक्त. आपल्याला तयारी करावी लागल. आणि मीरा मीराला सांग जरा बाहेर हुंदडणं कमी कर आणि तिला चार गोष्टी समजुतीच्या शिकव. उद्या जाऊन आपलं नाक नको कापायला तिथं. मंदा, हो अक्का, सांगते तिला. या दोघी बोलतच होत्या तर अनिता आत आली. आईने आई, ते निघायचं म्हणतेत तर आता आम्ही निघतो. लग्नाच्या दोन दिवस आधी येते मी. कृष्णा धाडून दि मला आणायला. बरं, पण हे थोड्या पोळ्या ते घेऊन जा बांधून ठेवल्यात शीला म्हणाली.
अनिता तिच्या नवऱ्यासोबत निघून गेली. इकडे बाहेर आप्पा आणि विठ्ठल म्हणजेच मीराचे काका, ज्यांना सगळे आप्पा म्हणत आणि तिचे वडील विठ्ठल बोलत बसले होते. गावातले दोन तीन माणसं पण होती. हे बघ विठ्ठल, निदान हे लग्न होऊस्तोवर तुझं पिणं आणि भांडणं कमी कर. उगाच लग्नात राडा घालू नकोस. आप्पा त्यांना दम देत म्हणाले. मी कुठं पेतोय आप्पा, सोडून दिली मी. विठ्ठल चाचरत म्हणाला. दारूची नशा चढलेली होती ना? हो, ते दिसतंयच. ते रागातच म्हणाले. आप्पा, ते आज जरा मिरीचं लग्न जमलं ना, तर थोडीच टाकली. मला लई दुःख वाटलं. आपली मिरी आता जाणार ना, म्हणून ते थोडीच टाकली. विठ्ठल दारूच्या नशेत बडबडत होता. आप्पा आप्पांनी आणि बाकीच्या माणसांनी नाहीमध्ये माना हलवल्या. याचं काहीच होऊ शकत नाही. तसंही त्या लोकांना याची सगळी कल्पना आधीच दिली गेली होती. परिस्थिती पण बेताची आहे तर लग्न साध्या पद्धतीने होईल असं सांगितलं त्या लोकांनी, पण ते मान्य केलं नाही. म्हणलं तरी मीरा दिसायला एकदम आकर्षक आणि सुंदर होती. त्यामानाने नवरा मुलगा दिसायला एवढा खास नव्हता. अंगापिंडाने जरा जाडच होता. त्याउलट मीरा एकदम सडपातळ, अगदी चवळीच्या शेंगेसारखी. वयाने पण जास्त होता, साधारण पंचवीसच्या आसपास असेल. त्याचं कुठं जुळत नव्हतं मग एवढ्या चांगल्या मुलीला कोण नाकारणार ना? ती बिचारी पोर त्या भेटवस्तूमध्येच गुंगून गेली होती. तिने लगेच पैंजण पायात घातले होते. रानात गेली होती. तिच्या जिवलग मैत्रिणींना दाखवायचे होते. जेवण झाल्यावर ती तशीच मागच्या दाराने गेली होती. त्यामुळे मागे काय झालं, लग्न ठरलं तेही आठ दिवसात, तिला काहीच कल्पना नव्हती.
पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट त्या तर नक्कीच करा. धन्यवाद.